गरम पाण्याने केस धुतल्याने आपल्याला कोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण आंघोळ करताना केसांना गरम पाण्याने धुतो, परंतु गरम पाण्याने जर आपण केस नियमितपणे धुतले तर केसांची मुळे जी आहेत ती कमकुवत होतात. याने केस गळतीचा सुद्धा त्रास होऊ शकतो. सोबतच आपल्या केसांमध्ये कॅ डॅन्ड्रफ होण्याची समस्या खूप वाढते. म्हणजे आपल्या केसांमध्ये आपण पाहतो ना, बऱ्याच जणांच्या नॉर्मली काहीही न करता जास्त डॅन्ड्रफ दिसतो. तर याच्या मागचे कारण नियमितपणे जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्याने सुद्धा हा त्रास होऊ शकतो. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये जर कोंडा होत असेल तर हे तुमच्या डोक्यामध्ये कोंडा होण्याचे कारण असू शकते गरम पाण्याने आंघोळ करणे. जास्त गरम पाणी नाही घ्यायचे. नॉर्मल तुम्ही एकदम कोमट पाण्याने जर समजा तुम्हाला जर सर्दीचा त्रास होत असेल तर कोमट पाण्याने तुम्ही अंग केस धुत चला आणि आंघोळ करताना सुद्धा तुम्ही कोमट पाणी वापरत चला. याने तुम्हाला इतरही खूप सारे फायदे होतात. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी. Thank you video पाहिल्याबद्दल.